नमस्कार मंडळी, आज आपण एक कारल्याची रेसिपी पाहत आहोत. मंडळी, कारलं म्हटलं की घरामध्ये सर्वांचे तोंड वाकडे होतात, म्हणजे कोणालाच जास्त आवडत नाही, अगदी क्वचित कोणाला तरी कारली आवडतात. तर आज आपण जशी भाजी बनवणार आहोत ना, तर घरातल्या सर्वांना नक्कीच आवडेल आणि जे नाही कारलं खात त्यांनासुद्धा खूप आवडेल. अगदी बोटं चाटून पुसून, अगदी ताट चाटून पुसून खाणार. तर चला आपण आज रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी छान असे गावठी का कारले घेतलेत. मला ना खूप छान असे ताजी कारली भेटलीत बघा, अगदी छोटी छोटी आहेत अशी आणि त्याला देठासकट आहे, त्याच्यामुळे खूप ताजी आहेत. तर त्याला काय केलं मी, त्याच्यातलं ना एक चिरा पाडला आणि त्याच्यामध्ये ना मीठ भरलं आणि वरूनही थोडंसं मीठ लावलं. दोन तासासाठी आपण ही कारली ना अशीच बाजूला ठेवून द्यायची मीठ लावून, म्हणजे जेणेकरून ना त्याचा थोडासा कडूपणा कमी होईल. आणि कारली जितकी छोटी, गावठी आणि ताजी असताना त्याला कडूपणा खूप कमी असतो. तर आता आपण मीठ लावून ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ. कारली मुरत आहेत तोपर्यंत आपण एक ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर काय करायचे, ते एक टेबलस्पून तेल गरम केले, त्यामध्ये एक टीस्पून जिरं टाकले, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक आहे ना चिरून घेतलेले ते सुद्धा टाकलेले आहे. ते थोडंसं परतून घ्यायचं मिनिटभर. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि ते सुद्धा आपण परतवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून टोमॅटो लवकर शिजून येईल. कारलीसुद्धा आता मुरलेली आहे, ते थोडेसे पाण्याने धुवून घ्यायचे आणि एक ग्लासभर पाणी, एक ते दीड ग्लास पाण्यामध्ये थोडंसं परत मीठ टाकायचं आणि ही कारली ना ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आणि थंड करायला ठेवायची. तोपर्यंत आपण जे टोमॅटो, अद्रक आणि लसूणचं जे मसाला बनवला तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. आता आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची, त्यासाठी दोन ते तीन टेबलस्पून आहे ना किंवा थोडंसं जास्त तेल घ्यायचं, थोडंसं जिरं टाकायचं आणि तीन मोठे कांदे ना बारीक चिरून घेतलेले ते थोडे परतवून घ्यायचे. छान असे ब्राउनिश लाईट ब्राऊन झाले की ते बाजूला करून ठेवायचे आणि त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं जेणेकरून कांदा आहे ना लवकर शिजतो. आता आपण ते कांदा शिजत आहे ना तोपर्यंत काय करायचं, हे जे कारली आहेत ना ते आपण थंड करून घेतलेली, जी शिजवली होती ऐंशी टक्के ते थंड करून घेतली आणि बियांसकटच आपण निपळून घ्यायची. बिया जर काढल्या आणि जर निपळलं ना तर हे जे कारली आहेत ना ते फाटून जातात, म्हणून बियांसकट निपळून घ्यायचं पाणी आणि मग नंतर त्याच्यातलं कॅव्हिटी काढून घ्यायची, त्याच्यातलं जे बियाचा भाग आहे ना तो गर काढून घ्यायचा. आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग करायचं आहे. टोमॅटो, अद्रक आणि लसूणचं जे आपण मसाला केला ना तो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकू शकतात.
आता आपण इथे कांदा जो परतून घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, तिखट टाकायचं आणि गरम मसाला टाकायचा. तर क ते किती टाकायचं, तर पूर्ण भाजीसाठी तिखट मसाला जो आपण वापरणार तो पूर्ण त्याच्यातच टाकायचा आहे. म्हणजे त्या अंदाजानेच इथे तिखट, मीठ, मसाला सर्व वापरायचा आहे. आता आपण जी टोमॅटोची पेस्ट केली ना तीसुद्धा कांदा छान ब्राउनिश परतून झाला ना की त्यामध्ये ती पेस्ट टाकायची आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हा मसाला परतवून घ्यायचा मंद गॅसवरती. या ग्रेव्हीमध्ये ना थोडंसं चिंचेचा कोळ टाकायचा, आंबटपणानुसार आपल्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. तसंच एक गुळाचा खडा टाकायचा. तर गूळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण आपण इथे आंबट वस्तू वापरली तर थोडासा गूळ टाकला तर छान चव बॅलन्स होते. तर एक छोटासा मी गुळाचा खडा टाकलेला आहे आणि पुन्हा तो गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा मसाला आणि तेलही छान सुटतं तोपर्यंत. मग मसाला आहे ना आपण काय करायचं, थंड करून घ्यायचा. आता आपण जी शिजवलेली कारली होती ना त्याच्यातलं कॅव्हिटी आपण रिकामी केली होती, म्हणजे मोकळी केली होती, त्याच्यामध्ये हा मसाला आवश्यकतेनुसार भरायचा, स्टफ करायचा. अशा पद्धतीने सर्व कारली ना आपण या मसाला भरून स्टफ करून घ्यायची. गॅस पुन्हा सुरू करून सेम तीच कढई ठेवायची. जो उरलेला मसाला आहे त्याच्यासोबत आपण जी स्टफ केलेली कारली आहेत ना ती त्या कढईमध्ये ठेवायची, जे असे आपण फ्राय करून घ्यायची आहे, ही भाजी शिजवून घ्यायची आहे पूर्ण. एक दोन मिनटासाठी परतवायची, जास्त उलटपलट करू नका, नाहीतर तो सर्व मसाला बाहेर निघून येईल. आणि आपण गरम पाणी करायचं एक ते दीड ग्लास आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला ग्रेव्ही त्याची किती पातळसर किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं, कारण की ही कारली आपण ऐंशी टक्के शिजवलेली आहे, त्याच्यानुसारच तुम्ही पाण्याचा अंदाजाने तुम्ही यामध्ये टाका पाणी ग्रेव्हीसाठी. तर इथे मी एक ते सव्वा ग्लास टाकलेले, आवश्यकतेनुसार तुम्ही पुन्हा गरम पाणी करून यामध्ये टाकू शकतात. तर कारले शिजेपर्यंत आहे ना पूर्ण आपण आता हे भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर पाणी थोडंसं उशिरा टाकायचं, पहिले कारली थोडीशी तेलावरती फ्राय होऊ द्यायची. या या भाजीमध्ये ना थोडंसं तेल जास्त टाकायचं. तर बघा मी थोडं थोडं करून पाणी टाकते, म्हणजे जेणेकरून कारली छान शिजून पण येतील आणि आवश्यकतेनुसार आपल्याला भाजी दाटसर वगैरे आपल्याला बघता येईल. आणि मीठ टाकून बघायचं, कारण की आपण आता कारलेलासुद्धा मीठ लावलेलं होतं आणि मसाला आपण फ्राय केला त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं. त्या अंदाजानुसार पुन्हा मीठ मिठाची आवश्यकता वाटली तर तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकता चवीनुसार. आता थोडंसं अर्धवट झाकण ठेवून आहे ना कारली पूर्ण शिजू द्यायची आहे. पूर्ण शिजून झाल्यानंतर आहे ना वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता त्या दिवशी माझ्याकडे थोडीशीच कोथिंबीर होती म्हणून मी अगदी भाजी तयार झाल्यानंतर टाकलेली आहे.
तर तुमच्याकडे कोथिंबीर अवेलेबल असेल तर सुरुवातीलासुद्धा त्या मसाल्यामध्ये जास्तीची कोथिंबीर तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने ना आज आपण ना छान अशी भरलेली कारली बनवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा, घरातल्या सर्व मंडळींना नक्कीच आवडेल. आणि रेसिपी बनवल्यानंतर तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की रेसिपी कशी झाली होती. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत आहे ना आपण भेटूयात. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आहे ना खूप खूप धन्यवाद. आणि हो मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असणार तर एकदा सबस्क्राईब करा, अगदी फ्री असतं सबस्क्राईब करणं. आणि बेल आयकॉन प्रेस करायचं आणि त्यामध्ये ऑलचं बटन सिलेक्ट करायचं, म्हणजे जेणेकरून आहे ना सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला अपडेट मिळत राहील. आणि तुम्ही हा व्हिडिओ आहे ना तुमच्या मित्रमंडळींमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा नक्की शेअर करू शकतात. म्हणजे ज्यांना कारलं आवडत नाही ना ते सुद्धा कारलं खायला लागतील, कारण की कारलं इतकं पौष्टिक आहे ना, पण त्याच्या कडू चवीमुळे कोणीच खात नाही. तर भेटूयात आपण आता मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.